मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. सरकारने जाहीर केलेल्या नवीन शासन निर्णयानुसार 1 रुपयात मिळणारा पीक विमा यापुढे लागू होणार नाही. त्याऐवजी 2025 साली नव्या व सुधारित पीक विमा योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. यामध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत. या संदर्भातील सर्व आवश्यक माहिती शासन निर्णयामध्ये दिली आहे. त्यामुळे या बाबतीत शेतकऱ्यांना नवा विमा कार्यक्रम कसा असणार आहे आणि त्याचा काय फायदा होईल याबद्दल समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, 1 रुपयाच्या पीक विमाची योजना बंद. पूर्वी शेतकरी बांधवांना 1 रुपयेमध्ये पीक विमा घेता येत होता. मात्र आता त्यामध्ये बदल करण्यात आले आहेत. 1 रुपयाच्या योजनेतून पीक विमा मिळवणे आता शक्य होणार नाही. यावर्षी म्हणजेच 2025 साली शेतकऱ्यांना त्यांच्या पीक विम्यासाठी प्रीमियम शुल्क जास्त भरावे लागणार आहे. शेतकऱ्यांना व इतर नागरिकांना यावर्षी पीक विम्यासाठी ज्या प्रमाणात प्रीमियम आकारले जाणार आहे, त्या रकमेवर आधारित विमा घेतला जाईल. यापूर्वी 1 रुपयेमध्ये जो विमा मिळत होता तो आता बंद करण्यात आलेला आहे. मित्रांनो, नव्या पीक विमा योजनेची अंमलबजावणी. सुधारित पीक विमा योजनेसाठी महाराष्ट्र शासनाने 9 मे 2025 रोजी एक GR जारी केला. यामध्ये नवीन पीक विमा योजनेचे संपूर्ण तपशील दिले आहेत. 2025-26च्या खरीप हंगामामधून ही योजना सुरू केली जाणार आहे. ही योजना केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार राबवली जाणार आहे. या योजनेमध्ये पीक विम्याची प्रक्रिया व प्रीमियमची रक्कम यामध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत. पीक विमा योजनेसाठी असलेल्या कंपन्या. या नव्या पीक विमा योजनेसाठी शेतकऱ्यांना विमा देण्यासाठी विविध विमा कंपन्या कार्यरत असतील. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये भारतीय कृषी विमा company, ICI Lombard General Insurance Company, HDFC Agro General Insurance Company, Oriental General Insurance Company, United India General Insurance Company, Universal Simple General Insurance Company, Cholamandalam Company, Reliance General Insurance Company, SBI General Insurance Company यासारख्या कंपन्या या योजना राबवण्यासाठी नियुक्त करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांना या कंपन्यांपैकी एक कंपनी निवडून त्यांच्याकडून पीक विमा घ्यावा लागेल. मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचा सहभाग. सुधारित पीक विमा योजना केंद्र आणि राज्य शासन यांच्या संयुक्त प्रयत्नांतून राबवली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या पिकांच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांचा हिस्सा निश्चित केला जातो आणि उर्वरित रक्कम केंद्र व राज्य शासन यांच्या माध्यमातून दिली जाते. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या संभाव्य नुकसानीनुसार संरक्षण मिळते. यावर्षीपासून शेतकऱ्यांचा हिस्सा मोठ्या प्रमाणावर कमी केला जाणार नाही, परंतु त्यांना विम्याची अधिक रक्कम भरावी लागेल. आणि मित्रांनो, सुधारित पीक विमा योजना आणि बदल. सुधारित पीक विमा योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल केले गेले आहेत. या वर्षीपासून शेतकऱ्यांना 2% प्रीमियम खरीप हंगामासाठी आणि 1.5% प्रीमियम रब्बी हंगामासाठी भरावा लागेल. नगदी पिकांसाठी हा प्रीमियम 5% असणार आहे. यामध्ये पीक कापणी आणि पर्यावरणाचे महत्त्व लक्षात घेतले जाईल. ही योजना कापणी पद्धतीवर आधारित असेल आणि त्याचा परिणाम पिकाच्या उत्पादनावर होईल.
पीक कापणी व पर्यावरणावर आधारित विमा. सुधारित पीक विमा योजनेमध्ये एक महत्त्वाचा बदल केला गेला आहे. पीक कापणीला पर्यावरणाशी जोडले गेले आहे. यामध्ये पीक कापणी प्रक्रिया पर्यावरणाच्या बदलांच्या आधारे केली जाईल. म्हणजेच शेतकऱ्यांना त्यांच्या पिकावर अधिक लक्ष देणे लागेल, जेणेकरून त्यांना अधिक फायदे मिळतील. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनाची गुणवत्ता आणि शेतमालाच्या संरक्षणाची पद्धत सुधरेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा घेण्यासाठी कोणत्याही विमा कंपनीचा निवड करत असताना सर्व नियम आणि अटींचा काळजीपूर्वक अभ्यास करावा. 1 रुपयाच्या विमा योजनेला पूर्णपणे बंद करण्यात आले आहे. त्यामुळे विमा घेण्याची प्रक्रिया यावर्षी सुधारित पद्धतीने केली जाईल. त्यात शेतकऱ्यांचा हिस्सा, प्रीमियमची रक्कम आणि विमा कंपनी याबद्दलची माहिती मिळवूनच निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विमा ही एक महत्त्वाची योजना आहे, जी त्यांच्या पिकांची सुरक्षा सुनिश्चित करते. नवीन सुधारित पीक विमा योजनेत मोठे बदल करण्यात आले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना अधिक रक्कम भरावी लागणार असली तरी त्यामुळे त्यांना अधिक सुरक्षा आणि फायदे मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी नवीन निर्णयाची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय पीक विमा घेण्याचे निर्णय घ्यावेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा घेण्यासाठी कोणत्याही विमा कंपनीचा निवड करत असताना सर्व नियम आणि अटींचा काळजीपूर्वक अभ्यास करावा, नंतरच पीक विमा भरावा. अशा प्रकारे मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. ही जर आपल्यापर्यंत पोहोचली असेल तर आपल्या Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.